एका राज्याच्या राजाची अशी सवय होती की तो अनेकदा आपला वेश बदलून आपल्या राज्यात फिरत असे, जेणेकरून त्याला आपल्या प्रजेकडून त्याच्या गरजा आणि राज्यात चालणारी चुकीची कामे आणि सुरक्षा परिस्थितीची माहिती मिळेल. असंच एकदा मंत्रीसोबत वेश बदलून फिरत असताना राजा आपल्या राज्याच्या अंतिम टोकापर्यंत पोहोचतो. तेथे पोहोचल्यावर राजा एक खूपच आश्चर्यचकित करणारी घटना पाहतो. तो बघतो की एक माणूस रस्त्याच्या मध्यभागी पडला आहे, पण कोणीही त्याची मदत करत नाही. लोक त्याच्या आजूबाजूने जातात, पण कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे पाहून राजा स्वतः त्या पडलेल्या माणसाची मदत करायला जातो. राजा त्या माणसाच्या जवळ पोहोचून त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला कळते की तो माणूस तर आधीच मेला आहे. हे पाहून राजा मदतीसाठी लोकांना हाक मारतो, पण जे कोणी तिथून जात तो मरणारा माणूस पाहून आपला चेहरा बनवत आणि तिथून निघून जात. अशा प्रकारे राजाच्या मदतीला कोणीही थांबत नाही. शेवटी राजा तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीचा हात पकडून त्याला थांबवतो आणि विचारतो, मी लोकांना याच्या मदतीसाठी हाक मारली, पण कोणीही इथे आले नाही, असं का? शेवटी काय कारण आहे की लोक या व्यक्तीला स्पर्श करायला देखील इच्छित नाहीत? हे ऐकून त्या व्यक्तीने चेहरा बनवत उत्तर दिले, हे सगळे त्याच्या कर्माचे फळ आहे. हा आमच्या नगरातील सर्वात मोठा पापी आहे. त्याने आपल्या संपूर्ण जीवनात फक्त वाईट कर्मच केले आहेत. असे म्हणून तोही व्यक्ती तिथून निघून गेला. राजा आपल्या मंत्र्याच्या मदतीने त्या मृत व्यक्तीला उचलतो आणि लोकांकडून त्याचा पत्ता विचारून त्याला त्याच्या घरी घेऊन जातो. आपल्या मृत पतीला पाहून त्याची पत्नी जोरजोराने रडू लागते. थोड्या वेळानंतर राजा त्याच्या पतीबद्दल लोकांची वागणूक कशी होती हे सांगतो, जे त्याने रस्त्यावर पाहिले होते. राजाच्या तोंडून या गोष्टी ऐकून ती तिच्या पतीकडे आदराने बघत त्याच्या पत्नीने आत्मविश्वासाने सांगितले, मी सिद्ध करू शकते की माझे पती अत्यंत चांगले होते. हे ऐकून राजा आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, पण लोक तर म्हणत होते की तो पापी आहे. इतकेच नाही तर लोकांचा त्याच्यावर इतका राग दिसत होता की त्याच्या मृत शरीराला स्पर्श करण्यासाठी देखील ते तयार नव्हते. त्यावर पत्नीने उत्तर दिले, आपण बरोबर आहात आणि मला देखील लोकांकडून तशीच अपेक्षा आहे, कारण लोकांनी नेहमीच माझ्या पतीला चुकीच्या ठिकाणी जाताना पाहिले. पण खरे तर माझे पती रोज दारूच्या दुकानात जायचे आणि तिथून दारू विकत आणून ते संपूर्ण दारू नाल्यात टाकत होते आणि म्हणत, यामुळे त्या लोकांना वाईट कर्म करण्यापासून वाचवता येईल जेही दारू पिणार होते. त्यानंतर रात्री ते त्या स्त्रियांकडे जात होते ज्या देहविक्री करून जीवन जगत आहेत. त्या स्त्रियांना ते पूर्ण रात्रीची रक्कम देऊन दरवाजे बंद करून घेण्यासाठी सांगायचे, जेणेकरून कमीत कमी त्या रात्री त्यांच्याकडे कोणी जाऊ नये. त्यानंतर ते घरी परत येतात आणि देवाचे आभार मानतात की त्यांच्या कृपेने आज त्यांनी काही स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांना कमी केले आणि काही तरुण मुलांना चुकीच्या कामापासून रोखले.
म्हणून लोकांनी माझ्या पतीला नेहमीच अशा ठिकाणी जाताना पाहिले आणि समजले की माझे पती दारुडे आणि वाईट आहेत. मी नेहमी माझ्या पतीला सांगायचे की लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मरणार तेव्हा तुम्हाला कोणीही स्पर्श करणार नाही आणि कोणीही खांदा देणार नाही. माझ्या या गोष्टीवर नेहमी माझे पती हसत म्हणायचे, तू बघ, माझ्या अंतिम यात्रेला स्वतः राजा आणि या शहरातील सर्वात मोठे आणि सन्माननीय लोक माझ्या अर्थीला खांदा देतील आणि माझे अंतिम संस्कार करतील. त्याच्या पत्नीच्या तोंडून असे ऐकून राजाच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो म्हणाला, मी या राज्याचा राजा आहे आणि उद्या सकाळी मी आणि माझे मंत्री त्याच्या अंतिम यात्रेत त्याच्या अर्थीला खांदा देऊ आणि त्याचे अंतिम संस्कार करू. मित्रांनो, आपण नेहमीच विचार करत असतो की लोक काय म्हणतील आणि या विचारामुळे आपण कधीही ते करत नाही जे आपल्याला करायचे असते, ज्यामुळे आपण खरेच आनंदी राहू शकतो. या गोष्टीतून आपण हेच शिकतो की लोक काय म्हणतील या विचाराची काळजी न करता आपल्याला तेच करायला पाहिजे जे करणे योग्य आहे आणि ज्यामुळे आपण खरंच आनंदी राहू शकतो. कारण जेव्हा आपले चांगले कर्म कोणीही पाहत नाही तेव्हा फक्त देव ते पाहत असतो.